T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. देवाची उरुळी आणि फुरसुंगी येथील कचरा डेपोमध्ये वर्षानुवर्ष साठणारा कचरा कुजल्याने त्यातून तयार झालेल्या लिचेडवर काळा द्रवरूप पदार्थ योग्य प्रक्रिया केली गेली नसल्याचे समोर आले आहे. तसेच या प्रकरणी संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केलेले खुलासेही समाधानकारक नसल्याने महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर कुणाल खेमनार यांनी या प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई केली जाणार असल्याचे सांगितले. शहराच्या विविध भागातून गोळा होणाऱ्या कचऱ्याचे वर्गीकरण करून त्यात ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा केला जातो. मात्र यामध्ये प्रक्रिया होऊ न शकणारा अशा कापड, गाद्या, उशा, काच, चिनी मातीच्या वस्तू, राडारोडा या वेगळ्या करून त्यावर देवाची उरुळी येथील कचरा डेपोत शास्त्रोक्त पद्धतीने लँड फिलिंग करण्यात येते. परंतु हे काम नोव्हेंबर दोन हजार वीस पासून बंद आहे. महापालिका आयुक्तांनी कचरा डेपोची नुकतीच पाहणी केली असता या बंद कामामुळे संबंधित अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावून तात्काळ हे काम सुरू करण्याचे आदेश दिले होते. दरम्यान कचरा डेपोमध्ये कचरा कुजल्याने तयार झालेल्या लिचेडमुळे परिसरातील जलस्रोत दूषित होत असल्याच्या तक्रारी येत होत्या. लिचेडवर प्रक्रिया करण्यासाठी ठेकेदाराला प्रति लिटर पावणे दोन रुपये शुल्क महापालिका देते. याबाबतची बिलेही संबंधित ठेकेदाराला वेळेवर अदाही होत आली, पण शास्त्रोक्त पद्धतीने यावर प्रक्रिया होत नसल्याने निदर्शनास आल्याने या प्रकरणाची चौकशी केली जाणार आहे. यामध्ये दोषी आढळल्यास संबंधित ठेकेदारावर दंड आकारणी करून लिचेड प्रक्रियेसाठी देण्यात आलेले पैसे परत घेण्यात येणार आहेत. तसेच त्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकले जाईल असे डॉक्टर खेमनार यांनी सांगितले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.